सन्माननीय परीक्षक, सर्व स्पर्धक आणि समस्त श्रोत्यांना माझा नमस्कार. प्रणाम तुझला लोकमान्या ज्ञानसूर्या क्रांती ज्योती, प्रणाम तुझला लोकमान्या ज्ञानसूर्या क्रांती ज्योती, स्वराज्याचा मंत्र दिला जागृत केलीस ही माती. केसरी गर्जना घुमली स्वातंत्र्याची मशाल हाती, केसरी गर्जना घुमली स्वातंत्र्याची मशाल हाती, शतशः नमन तुझला हे भारतभूच्या महाव्रती, शतशः नमन तुझला हे भारतभूच्या महाव्रती. कर्मयोगी, क्रांतीसूर्य, राष्ट्रनिर्माता, धुरंधर, विचारवंत अशा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. मी आयुष अवधूत बागवे, शाळा Ideal English School and Junior College of Commerce and Science, Varavade, taluka Kankavli, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आपल्यासमोर इयत्ता 9वी अ मधून विषय मांडतोय लोकमान्य टिळक स्वातंत्र्य चळवळीतील एक झंझावात. कल्पना करा तो काळ जेव्हा आपली भारतभूमी पारतंत्र्यांच्या बेड्यांमध्ये जखडली होती. स्वातंत्र्याची पहाट अजून दूर होती आणि अशा काळोख्या रात्रीत एक तेजस्वी तारा तळपला, ज्यांनी कोट्यावधी भारतीयांच्या मनात आत्मविश्वासाची आणि क्रांतीची ज्योत पेटवली. ते तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळक हे नुसते नाव नाही, तर तो एक विचार आहे, एक क्रांती आहे आणि या स्वातंत्र्य संग्रामातील एक धगधगता अंगारा. टिळक हे केवळ विचारवंतच नव्हते, तर ते एक कृतिशील देशभक्त होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे सिंहगर्जना करणारे वाक्य आजही करोडो भारतीयांच्या मनात क्रांतीची व स्वातंत्र्याची मशाल प्रज्वलित करते. हे वाक्य केवळ एक घोषणा नव्हती, तर हे वाक्य भारतीयांच्या सुप्त आत्मविश्वासाला जागृत करणारा एक मंत्र होते. या मंत्राने करोडो लोकांना संघटित केले आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून या ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडले. केवळ भाषणांनी आणि लेखनांनी टिळक थांबले नाहीत, तर त्यांनी मराठा व केसरी या दोन वृत्तमानपत्रांची सुरुवात करून त्यामार्फत जनजागृती निर्माण केली. त्यांनी त्यांच्या धारदार लेखांमधून ब्रिटिशांची दडपशाही व भारतीय संस्कृतीवरील हल्ले उघडकीस आणले. टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती या दोन उत्सवांची सुरुवात केली आणि या उत्सवांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना संघटित केले व त्यांच्यामध्ये राष्ट्रनिर्मितीची भावना आणि संघटन शक्तीची त्यांना जाणीव करून दिली. हे सण केवळ एक उत्सवच नव्हते, तर हे सण राष्ट्रीय एकात्मतेचे आणि जनजागृतीचे एक प्रभावशाली असे माध्यम बनले होते. टिळकांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला.
मंडालेच्या तुरुंगात असतानाही ते खचले नाहीत, तर त्या उलट त्यांनी तिथे गीता रहस्यासारखा महान ग्रंथ रचला. हे दाखवून देते की लोकमान्य टिळक यांचे व्यक्तिमत्व किती अफाट असे होते. ते केवळ एक चांगले नेतृत्व करणारे राजकीय नेतेच नाहीत, तर ते एक प्रकांड पंडित आणि तत्वज्ञानीही होते. त्यांचे प्रत्येक कार्य, त्यांचे प्रत्येक शब्द हे स्वातंत्र्यासाठी टाकलेले एक भक्कम असे पाऊल होते. या स्वातंत्र्याच्या महासागरात टिळक हे एक असे वादळ होते ज्यांनी या ब्रिटिशांची पाक मुळे हादरवून सोडली आणि त्यांना जाणीव करून दिली की कोणत्याही संघटित लोकशक्तीसमोर जुलमी राजवट कधीही टिकू शकत नाही. त्यांनी होम रूल या चळवळीद्वारे स्वशासनाची मागणी केली आणि ही मागणी ब्रिटिश सरकारसमोर जोरकसपणे मांडली. टिळकांनी केलेले कार्य आपण कधीही विसरू शकणार नाही. टिळक हे केवळ इतिहासातील एक पान नाही, तर ते आजही आपल्या मनातील एक प्रेरणास्थान आहेत. टिळकांसारख्या असंख्य नेत्यांच्या आणि असंख्य स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाने आणि त्यांच्या अथक प्रयत्नानेच आज आपण स्वतंत्र आहोत. चला तर मग या अशा क्रांती सूर्याला आपण अभिवादन करूया आणि त्यांचे स्वराज्य आणि स्वदेशीचे जे स्वप्न आहे ते आपण साकार करण्यासाठी कटिबद्ध होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.